इथं नक्की झालाय काय नाही, एवढी गर्दी कशाला आहे ना, ही गाराना दुकानं का पुरली सांगला सांगतो ब्लॉग लास्टपत बघा. कालचा ब्लॉग ज्यांनी बघला नसेल त्याही लवकर जाऊन बघा. जीवदानी डोंगराच्या पायऱ्या चढून उतरून लागले आम्हाला भूक, मग त्याला नाश्ता. यांची आदावत बघून सुजलला बोललो तुझी गाडी नवीन आहे, तिथपात सेल लागल, नंतर यांच्यासारखी किकच मारायला लागल. आमचा प्लॅन फक्त जीवदानी आईचं दर्शन करायचा होता, पण नंतर ठरला एवढा लांब आला अजून तोऱ्या लांब जाऊ. आलो मग अर्नाळ्याच्या बीचवर. एवढ्या कडक उन्हात मी नाही घेतला लाटांची मजा. नंतर विचार केला मी लाटांची मजा घेतो, लाटांनी जर माझी मजा घेतली तर माझा होईल काम पच्चीस. यांना बोललो पाण्याशी मस्ती नाही, गाड्या वालवा. अर्नाळ्याला दिली होती मामाची पोर, मग तिचा घर गवशीत गवशीत आलतो. यांना बोललो या बरोबर आला. ताईने आणला मग थंडा नाश्ता, मग तो केला न ह्यो तिचा पोऱ्या. दुपारचं दोन वाजलेलं, ताई बोलत आराम कर, मग आराम केला. मग राजाने आम्हाला उठवला. आता एवढ्या लांब आला होता, बोललो मच्छी घ्यावा. मग ताईला घेऊन आलो. जिथं तिथं वागता नुसती मच्छी मास मच्छी मास. मग पोचलो आपण मेन मार्केटमध्ये, अर्नाळा ग्रामपंचायत मासली मार्केट. मग लागलो मासं बघायला.
तुला वाटलं काय का त्यांना फसवायला लागले? ना तुला वाटत असेल तसं. हा सांगायची सवय म्हणजे.
आई ना घेते ना आपली बाजू प्रॉपर. यांचा आवाज बघून बरा आला, बोलो ताईचा ना आणला. मग तिथल्या कोणबी आणि पापलेट घेतलं. तशी घ्यायची होती मला सुरम, पण यांचा असा होता का घ्यायचा तर अख्खा वाटा, आता वाटा घेऊन का अख्खा गावभर वाटीत बसायचे काय. चला मग आता तिथल्या निघलो. नेक्स्ट टाइम यायचा असेल तेव्हा गावभर अड्डाच भरून येईन. अर्नाळ्याच्या बाहेर आलो बघता तर जेसीबी आणि इकडे लोक होती, अख्ख्यांची घराने दुकानं तोडलेलं. तर काय मॅटर होता आम्हाला नाही माहित, आम्ही नाही जास्त थांबलो तिथं. आम्ही एकमेकांना विचारतो आम्हाला भूक नाही लागत, भूक नाही लागत. अरे एवढी धूल खाल्ल्यावर भूक काय लागेल घंटा. सध्या रोडची कामं आहेत म्हणून ही धुले. इकडे जेसीबीने आरवला, इकडे कुत्र्याही आरवला. बाबा किती मोठी कोणबी. कोणाला कोणबी पाहिजे असेल तर आपल्या घरी यानं घेऊन जा. Bye bye.